नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आर टी प्रवेशाच्या निवडीची यादी आज. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आर टी पंचवीस टक्के राखीव जागेवरील प्रवेशाचे उच्च न्यायालयाने प्रक्रिया उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे पुन्हा सुरू होत आहे. त्यानुसार प्रवेशासाठी निवड यादी, प्रतीक्षा यादी वीस जुलैला जाहीर करण्यात आली. आर टीचे प्रवेश प्रक्रियेत राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने केलेले बदल घटनाबाह्य असल्याचा निकाल उच्च न्यायालयाने दिला. या निर्णयाचे स्वागत करत याचिकाकर्ते अखिल भारतीय समाजवादी अध्यापक सभेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक शरद जावडेकर यांनी सामाजिक न्यायाच्या मूल्याचा विजय झाल्याची भावना व्यक्त केली. न्यायालयाने आर टीबाबत अंतिम निर्णय देत शिक्षण विभागाने केलेले बदल घटनाबाह्य ठरवले असल्यामुळे आर टी अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागेवर प्रवेशाचा मार्ग मोकळा झालेला आहे. वंचित घटक, सामाजिक आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना आर टी अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागावर खाजगी शाळांमध्ये प्रवेश दिला जातो. यंदा शिक्षण विभागाने आर टी प्रवेशाच्या नियमाला बदल केल्यामुळे गोंधळ निर्माण झाला होता. परिणामी न्यायालयात याचिका दाखल करण्यात आला. प्रवेशिका प्रक्रिया ठप्प झाली. यामुळे पालक, विद्यार्थी आर टीच्या प्रवेश प्रक्रियेकडे डोळे लावून बसलेले आहेत. मात्र शिक्षण विभागाने आर टी प्रवेशात केलेले बदल घटनाबाह्य असल्याचा निकाल न्यायालयाने दिलेला आहे. त्यामुळे आता खाजगी शाळातील पंचवीस टक्के राखीव जागेवरील प्रवेशाचा मार्ग मोकळा झालेला आहे. यंदा राज्यातील नऊ हजार दोनशे आठ शाळांमध्ये एक लाख आठ हजार दोनशे सोळा जागा प्रवेशासाठी उपलब्ध होणार आहेत. त्यासाठी दोन लाख त्रेचाळीस हजार एकशे चार विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत. आज या आर टी प्रवेशाची निवड यादी जाहीर करण्यात येणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.